मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कागदपत्रे कोणकोणती लागतात, फॉर्म कसा सबमिट करायचा, बरेच व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळत असतील यूट्यूबवरती. पण बऱ्याच लोकांच्या कॉमेंट्स आहेत की हा फॉर्म सबमिट करताना ह्यांचं जे ॲप आहे जिथून आपल्याला हा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे, तर हे ॲप लोड होत नाही आहे, याच्यामध्ये तुम्हाला ओ टी पी मिळत नाही आहेत, फॉर्म सबमिट होत नाही आहे, असे बरेच प्रॉब्लेम्स आहेत. तर याच्यासाठीच हा व्हिडिओ आपण बनवतोय की संपूर्ण प्रोसेस आपण समजून घेणार आहोत. ट्रिक तुम्हाला वापरायची आहे, ही ट्रिक जर तुम्ही वापरली, एकदम सोपी ट्रिक आहे, अगदी व्हिडिओच्या शेवटला मी सांगणार आहे, त्यासाठीच हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नीट व्यवस्थित बघायचा आहे. ही ट्रिक वापरून जर तुम्ही यांच्या ॲपमधून फॉर्म सबमिट केला तर सबमिट लवकर होईल आणि तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, तुम्हाला असे नवीन नवीन माहितीचे व्हिडिओज इथं पाहायला मिळतील. आणि हा डे मला रोज शॉर्ट फॉर्मॅटमधले व्हिडिओज पाहायला मिळत आहेत, याच्यामध्ये आपल्या मोबाईलच्या ट्रिक्स असतील, काही सिक्रेट सेटिंग्स असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे बघायला मिळतात. सगळ्यात आधी ही योजना काय आहे हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला आणि मुलींकरता बनवलेली ही योजना आहे. एक जुलैपासून ही योजना स्टार्ट झालेली आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरू शकता, अर्ज करू शकता. याच्यासाठी यांचं जे ॲप आहे नारी शक्ती, हे ॲप आपल्या प्ले स्टोअरवरती आहे, इथून ते तुम्ही सुरुवातीला डाउनलोड करायचं आहे किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेलं आहे. पंधराशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मुलीच्या किंवा महिलेच्या पात्र असणाऱ्या त्यांच्या बँक खात्यात जमा होतील आणि प्रत्येक महिन्याला हे जमा होतील. एकतीस ऑगस्ट याच्यासाठी जी अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे ती महत्त्वाची तारीख आहे. अशा पद्धतीने ही योजना आहे. वयोमर्यादा याच्यामध्ये एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षापर्यंत आता ती केली गेलेली आहे. या योजनेमध्ये काही बदल केले गेलेले आहेत आणि अपडेट्स देखील काही आलेले आहेत नवीन ॲपमध्ये देखील. तर ॲप तुम्ही जर जुनं डाउनलोड केलं असेल तर ते अपडेट करून घ्या, नवीन असाल तर तुम्ही हे ॲप डाउनलोड करून घ्या. तर आता महत्त्वाची गोष्ट कागदपत्र, जे डॉक्युमेंट्स आहेत या योजनेसाठी जे तुम्हाला लागणार आहेत आणि यासाठी तुम्हाला जी फॉर्म भरण्याआधी तयारी करायची आहे ती समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तर सगळ्यात आधी जी कागदपत्र आहेत ती महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड जे आहे ते महत्त्वाचं डॉक्युमेंट ते असतंच आपल्या सर्वांच्याकडे. तर मुलीचं किंवा त्या महिलेचं आधार कार्ड जे आहे ते अपडेट असणं गरजेचं आहे. दहा वर्ष जर ते झालं असतील काढून तर ते आत्ताच तुम्ही अपडेट करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते देखील तुम्ही करून घेऊ शकता. तुमच्याकडं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर ते देखील इथं महत्त्वाचं डॉक्युमेंट असणार आहे, पण ते पंधरा वर्ष जुनं असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर, किंवा तुमचा जो जन्म दाखला आहे, शाळा सोडलेल्याचा दाखला आहे, तर हे कागदपत्र याच्यासाठी तुम्हाला लागतील. सरकारी बँकेचं तुमच्याकडं बँक खातं असणं गरजेचं आहे. याचं बँक पासबुक तुम्हाला लागेल. State Bank, Bank of Maharashtra, Bank of Baroda या अशा सरकारी बँकेत तुमचं खातं असणं गरजेचं आहे. महत्त्वाचं डॉक्युमेंट याच्यातलं जे आहे ते आहे हमीपत्र. आता हे जे हमीपत्र आहे ते यांचं जे ॲप आहे नारी शक्ती, या ॲपमधून तुम्ही ते हमीपत्र डाउनलोड करू शकता. पी डी एफ फाईल तुम्हाला इथे मिळून जाईल किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक आहे, इथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ही कागदपत्र तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला याचे चांगले क्लिअर फोटो काढून घ्यायचे आहेत किंवा स्कॅन करायचे आहेत आणि ते एक एम बीच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे. याच्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. अर्ज करताना यांचं जे हमीपत्र आहे ते व्यवस्थित आपण वाचून घेणं महत्त्वाचं आहे की कोण कोण याच्यासाठी पात्र असणार आहे, कोण अर्ज करू शकतं. तर हे नीट व्यवस्थित वाचून घ्या. तुमच्याकडे जे सगळे डॉक्युमेंट्स असतील, तुम्ही पात्र असाल तरच ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म तुम्ही भरू शकता किंवा अर्ज करू शकता. चला तर आता फॉर्म कसा भरायचा ऑनलाईन पद्धतीने ते आपण बघणार आहोत. याच्यासाठी यांचं जे ॲप आहे प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे, इथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला दिलेलं आहे. तर हे ॲप डाउनलोड करून घ्या.
हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. हा असा इंटरफेस दिसेल. यानंतर नारी शक्ती दूत ॲपमध्ये आपलं स्वागत आहे, हे तुम्ही स्किप करू शकता. याच्यानंतर तुम्हाला ज्याचा अर्ज करायचा आहे त्याचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे, लॉग इन करून घ्यायचा आहे. ओ टी पी येतो, तो सबमिट केल्यानंतर तुम्ही लॉग इन होता आणि हा असा इंटरफेस तुम्हाला दिसेल. नारी शक्ती दूत हा जो ऑप्शन तुम्हाला दिसतोय डाव्या साईडला, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. खाली इथं तुम्हाला तीन ऑप्शन दिसत असतील. दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हमीपत्र आणि काही दुसऱ्या योजना आहेत त्या पाहायला मिळतील. ते फाईल तुम्ही पी डी एफ इथून डाउनलोड करू शकता. यानंतर तुम्हाला परत तुमच्या ज्या फॉर्म आहे एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करताच हा फॉर्म ओपन होतो आणि आता इथे तुम्हाला हा फॉर्म नीट व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुमचं जे महिलेचे संपूर्ण नाव आधार कार्डवरती जे आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथं पहिल्या बॉक्समध्ये एंटर करायचं आहे, म्हणजे भरून घ्यायचं आहे. नंबर दोनचा ऑप्शन आहे पती किंवा वडिलांचे नाव. आता इथं जर पती तुमचे लग्न झालेले विवाहित स्त्री असेल तर पतीचे नाव किंवा नसेल तर मग वडिलांचे ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि त्याच्यापुढे तुम्ही पतीचे किंवा वडिलांचे नाव त्याच्यामध्ये तुम्ही भरून घेऊ शकता. इथे तुम्ही त्या पद्धतीने नीट व्यवस्थित संपूर्ण नाव भरून घ्यायचं आहे. त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव जे आहे ते जे काही असेल ते इथे तुम्हाला पूर्ण नाव भरून घ्यायचं आहे. त्याच्या खाली जन्मदिनांक जो डेट ऑफ बर्थ जे असते जन्मदिनांक ती नीट व्यवस्थित भरून घ्यायची आहे, जे आधार कार्डवरती आहे तशी. खाली जो ऑप्शन दिसतोय अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती. तर आता अर्जदाराचा संपूर्ण पत्ता जो आहे आधार कार्डवरती जसा असेल तो आहे तसा इथं व्यवस्थित संपूर्ण पत्ता भरून घ्यायचा आहे. खाली तुम्हाला जिल्ह्याचा ऑप्शन दिसेल, तर तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा इथं निवडायचा आहे. त्या जिल्ह्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर गाव, तुम्ही जिथं राहता ते शहर किंवा गाव जे काय असेल त्याचं नाव तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्यानंतर ती ग्रामपंचायत आहे, नगरपंचायत आहे किंवा नगरपालिका आहे हे तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा पिनकोड जो आहे तो एंटर करायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर जो तुमचा जो दिलेला आहे सुरुवातीला तोच नंबर इथे कंटिन्यू करायचा आहे. आधार कार्ड आधार कार्ड क्रमांक तुम्हाला इथं व्यवस्थित नीट लिहून घ्यायचा आहे त्या महिलेचे किंवा मुलीचा. त्यानंतर तुम्हाला काही शासनाच्या इतर येणाऱ्या योजनेचा लाभ तुम्ही जर घेत असाल तर होय किंवा नाही यापैकी दोन्ही ऑप्शन्स तुम्ही कोणताही सिलेक्ट करू शकता. वैवाहिक स्थिती जे काय आहे ती अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्त, निराधार, घटस्फोटित जे काय आहे ते तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता.
त्यानंतर तुम्हाला अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील, आता इथे तुम्हाला संपूर्ण बँकेची माहिती भरायची आहे. बँकेचे नाव, जे काय तुम्ही बँकेचं खातं आहे तुमच्या बँकेत, त्या बँकेचे पूर्ण नाव व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, जे अर्जदाराचं नाव आहे तेच तुम्हाला इथं भरून घ्यायचं आहे. बँक खाते क्रमांक, आता तुम्हाला बँक अकाउंट नंबर नीट व्यवस्थित भरून घ्यायचा आहे आणि त्या पासबुकमध्ये असलेला I F S C code देखील तुम्ही इथे भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेला असतो, तो होय हा ऑप्शनवरती तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. आता खाली तुम्हाला डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्र अपलोड करण्याचा ऑप्शन दिसतोय. आधार कार्ड तुमचं अपलोड करून घ्यायचं आहे. एक एम बीच्या आतमध्ये साईजमध्ये असलेला जो फोटो आहे आधार कार्डचा तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडलेलाच दाखला यापैकी जे तुमच्याकडं आहे ते तुमचं जे डॉक्युमेंट इथं तुम्ही अपलोड करायचं आहे, जो फोटो आहे त्याचा तो. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, जर उत्पन्नाचा दाखला नसेल तर हे रेशन कार्ड तुम्ही इथं अपलोड करू शकता. आता रेशन कार्ड पंधरा वर्ष जुनं असणं गरजेचं आहे. अर्जदाराचे हमीपत्र हे सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट, ते हमीपत्र जे तुम्ही भरलेलं आहे ते इथं अपलोड करायचं आहे. बँक पासबुक, तुम्हाला जे तुमच्या बँकेचं पासबुक आहे ते देखील अपलोड करून घ्यायचं आहे. खाली महत्त्वाचं ऑप्शन आहे, महिलेचं जन्म परराज्यात असेल तर त्याची पतीची कागदपत्र तुम्हाला इथे अपलोड करायचे आहेत आणि अर्जदाराचा फोटो अपलोड करून हे जे ऑप्शन्स तुम्हाला दिसतोय हा ॲक्सेप्ट करायचा आहे हमीपत्राचा. हे नीट वाचून घेऊन तुम्ही स्वीकारा ह्या ऑप्शनवरती क्लिक करून जतन करा या ऑप्शनवरती, माहिती जतन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हा फॉर्म तुमचा आता सबमिट.
हा फॉर्म आता तुम्ही सबमिट केलेला आहे. हा फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला केलेला अर्ज हा जो ऑप्शन आहे ॲपमध्ये त्याच्यावरती क्लिक करून तुमची माहिती चेक करू शकता. इथून तुम्ही ती माहिती ट्रॅक करू शकता. याच्यानंतर तुम्हाला एक मेसेज देखील मिळून जातो आणि काही दिवसानंतर हा फॉर्म पडताळणी केल्यानंतर जर तुम्ही पात्र असाल तर तुमच्या महिन्याला बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये पाठवले जातील. तुम्ही थांबला आहात ट्रिक्ससाठी, तर याच्यासाठी सोपी ट्रिक आहे. ज्यावेळेस तुम्ही हा फॉर्म भरणार आहात तर शक्यतो रात्री बारा नंतर म्हणजे एक, दोन किंवा शक्य असेल तर पहाटे चार, पाच या दरम्यान तुम्ही हा जर अर्ज केलात किंवा भरलात ऑनलाईन या ॲपमधून तर तुम्हाला कोणती अडचण येणार नाही, कारण यावेळेस ट्रॅफिक खूप कमी असतं या ॲपवरती. दिवसा बरेच लोक याच्यावरती ट्राय करत असतात, त्याच्यामुळे जे ॲप आहे ते थोडंसं स्लो होतं आणि काही वेळेला काम देखील करत नाहीत. तर अशा वेळेला ही ट्रिक तुम्ही वापरायची आणि हा फॉर्म तुमचा भरून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या शंका, तुमचे प्रश्न कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत नक्की शेअर करा. भेटूया नवीनच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.